गंगे, अरे कवर रडणार आता? झाली चूक म्हटलं ना तुला. कवर रानात बसायचं, घरी जायचं नाही का आ?
काशा, तुला एवढं सोपं वाटतं रे? तू आज आला, तू असं म्हणलास, पण कसं आहे ना, तुला सांगू का, शरीरावर झालेल्या जखमा आहे ना त्या बऱ्या होत्यात रे. ज्या मनात जखमा लागतात का नाही त्या नाही बऱ्या होत रे, किती काय केलं तरी. आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो का नाही, जो आपल्यावर प्रेम करतो का नाही, त्याची परीक्षा कधी बघायची नसती रे. जरी परीक्षा तो पास झाला ना, तो मनातून उतरलेला असतो.
गंगे, मा चुकलंच बघ. मी येडा बावडा एवढा तुझ्या प्रेम करतोय तर एखाद्याच्या सांगण्यावरून मी तुला काय बी विचारलं. खरं तर जगात प्रेम करणाऱ्या लोकांनी ना स्वतःच्या मनावर आणि समोरच्या मनावर विश्वास ठेवावा. लोक काही सांगतील. मला चुकलं ग गंगे,
आज तू जीव मागितला असताना ह्या गंगेने ना एका क्षणाचा पण विचार न करता तुझ्या पुढे काढून दिला असता रे.
मला जीव नको गंगे, मला तू पाहिजे. मला चुकलं ना गंगे,
परत असं नको करू रे.
माझा जीव जाईल परत तुझी परीक्षा मी कधीच घेणार नाही गंगे.
कसं जीवाला वाटतंय बर ग आतमध्ये गेल्यावर, लय जीवाला वाटतंय बर ग आतमध्ये गेल्यावर, लय जीवाला वाटतंय बर ग आतमध्ये गेल्यावर. एवढा का रे विचार करतोय आत गेल्यासारखा?
काय रंग डोकं फिरलंय मा.
काय आलं?
तुला माहिती आहे ना ते पलीकडल्या गावातली पोरगी आवडते मला.
आई घातली बा. त्या पोरीचा काय मॅटर झाला का? लगीन झालं असेल तिचं तर.
लग्न काय रंग्या, एवढं वर्ष आमचं प्रेम आहे, दीड वर्ष झालं प्रेम करतो एकमेक.
मग हा
हा, मी म्हणलं आता हिच्याबरोबर लग्न करायचं, सगळं करायचं. त्या दिवशी विचारलं तिला न देऊ मला तुझ्या संग लग्न करायचे, तर म्हणते मी लग्न बिग्न करणार नाही.
हा
त्याचं टेन्शन आलं.
अरे बाबा, प्रेमाची हीच भानगड असते बघ. नव्याण्णव टक्के लोक प्रेम करतात, पण त्यांचं प्रेम दुसऱ्याच घरी असते बघ. लग्न दुसऱ्या बरोबर होतंय. हा
आपण माझं खरं प्रेम आहे ना तिथं. तिने जर हा नाही ना म्हणजे लग्नाला मी जीवच देईन मग. हा
आता काय येड्या बेडा आहे का जीव द्यायला?
मग
मी काय म्हणतो ऐक, तिच्या बरं तुझं लगीन होईन, पण त्याच्यासाठी शे पाचशे खर्च करावा लागेल.
मी हजार खर्च करेन रांग्या.
हा हा
तुला लय जणांना मदत केली ना आणि प्रत्येकाची मदत सक्सेस झाली आहे बघ.
मग
मला एक मदत कर, तू काय बी कर, ती मला हा म्हणले पाहिजे का मी तुझ्यासाठी जीव द्यायला तयार आहे.
असं म्हणतो तू करशील तिच्या बरं मग लगीन?
हा काय मी करीन लगीन त्यावर लगेच,
नाही तर ऐका ती हा म्हणशील नंतर तू नाही म्हणशील.
आणि मी काय नाही म्हणेन.
नाही मग बरं आहे, लय जीवाला वाटतंय बरं ग.
आतमध्ये गेल्यावर आमचं ठीक आहे ना.
ए लगीन झाल्यावर ना आलाय का? हा होईन तू लगीन होईन, मी सांगतो तसं कर फक्त.
हम्म हा
हा तू जा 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 उठ लवकर, जा जा जा
हा मी जाऊ? काय गाणं होतं ते?
असं कर.
ठीक आहे, पण होईल ना सक्सेस?
हा जा जा लवकर जा. हा
कुठं काय कसं मला सांगतं खरं, कुठं भेटायचं काय?
हा हा
लफड्याचं काम करू नको तू, मला तुझ्या विश्वास आहे.
आ, तू जा, मी आहे, चल जा. लय बरं वाटतंय ग, जीवाला वाटतंय बरं ग आतमध्ये गेल्यावर.
तू छोटा हा कोण आवाज देतोय मला?
गंगूताई, गंगूताई, ए गंगूताई.
ओय काय रे, का आवाज देतोय एवढं धावत पळत आलाय?
अगं नानाच्या ऊसात आहे ना काशा दादा आणि कोणतरी बाई ना लफड करते.
हा हा अयो आता काही खरं नाही. कोणत्या सरीत आहेत मला सांग बरं पटकन.
ही दर दगडीन मोज.
हे दगडे मोजल्यानंतर जे असेल त्या सरीत आहे का?
हा.
बर तू जा, तू जा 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 आता पाच नंबरच्या सरीत. काय त्या काशाचे नाव अशी करते ना आता गळच दाबून टाकते. हा मी लग्नाला नाही म्हणले म्हणून दुसऱ्या बाई संग लफड करीत बसलाय का? आता आता जीवच घेते मी. पाच. काशा काशा तू बाहेर ये, मला सगळं कळलंय, पटकन बाहेर ये तू. तुझं सोडतच नसते मी.
कोण रे कोण?
इकडे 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 तू काय नाटकं चाललेत रे?
काय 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 झालं काय?
हा कुठल्या बाईला घेऊन उसात लपड करायला लागलाय तू?
कोणाची? येडी बेडी का काय? मी लफडा
तू येडा तू येडा तू येडा.
अली का तुला काल विचारलं लग्न करते का, म्हणले मग हे तू लायकी का लग्न कर म्हणली.
मी लग्न करत नाही म्हणून लगेच दुसऱ्या बाई संग लपड केलं ना चालू. तू
मी नाही लफडं केलं अगं, तसलं काय नाही.
खोटं बोलू नको. कुठे आहे ती बाई? तिला दे आवाज बाहेर, तिचा मुर्दाच बसव.
अगं मी ह्याला गेलतो, अगं मी ह्याला गेलतो मी मग आला पडे पडे काय?
खोट मला सगळं कळलंय, तू खोटं बोलत नको, पचवू नको तू आता.
कुठे आहे बाई दाखव बघ ना, कुठे आहे बाई दिसते तुला?
तुझे
बाई दिसते कुठे आहे बाई? कुठे आहे बाई?
हाय त्या बाईला बोलव, तिचं नाव काय सांग मला, बाहेर बोल. मी ऐकणार नाही का अशा?
गंगा गंगा अगं लफडं फिपडं काही नाही, मुताय गेलतो ग आत मुताय.
नाही बघितलंय डोळ्याने कुणी.
कोण आहे रे? ओय, कोण आहे?
अयो
कोण ए
ओ साहेब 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 नमस्कार साहेब.
लेडीज
लेडी
आ
हल लेडीज हलवादार.
लेडी
हा लफड उसात लफड
आ कुणाचं कुणाचं?
कोणाचं
कुणा उसात काय करता तुम्ही? हा
अ साहेब मी उसत नव्हते.
आवाज बंद, आवाज बंद, हँडसअप.
बंद आहे ना?
हँडसम.
एक दोन तीन चार पाच, बरोबर पाच नंबरच्या सरीमध्ये एक बाई आणि एक गडी लफडं चालू आहे.
मी बाई आहे, मी बाई आहे.
आणि मी गडी आहे.
तुमच्या दोघांचं लफडं चालू आहे ना?
नाही हा
नाही नाही साहेब, मी तर आत्ता आले इथं.
काय
ह्या माणसाचं लपड चालू होतं आतल्या बाई संग.
आता
जाऊ आतमध्ये बाई आहे बघा.
हा का?
नाही.
हा
आणि माझ्या डोळ्यासमोर काही हाडळ का?
आडाळे का भाई
हा
आव, पण मी लपड पकडाय आलती इथं, मी बाहेरच आहे बघा की अजून तुम.
साहेब कसं काय
तू लफड नाही, तू उसात दांडा पकडा आलेली आहे.
हा
म्हणजे वेगळंच चालू आहे तुमचं काहीतरी.
साहेब तसं काय समाजात तसं काय नाही साहेब. हे बघ हा म्हण ना ते मला आत टाकेन ग.
मी नव्हतेच ना पण उसात, मी का म्हणू?
ए तू काय
हा
होती साहेब ही होती.
तू काशीनाथ, ही गंगू
आम्ही काशी कसं काय तुम्हाला कसं काय माहित?
हा
अख्ख्या दगडावरती नाव लिहिलेलं आहे, प्रेम दिला बिलात लिहिलेली आहे, अख्ख्या झाडांवरती नाव लिहिलेलं आहे.
बघा साहेब, आणि तरी दुसरी संग लपड करतोय उसात जाऊन.
तुझं प्रेम आहे का याच्यावर?
हा
हा
तुझं प्रेम नाही का माझ्यावर?
आहे आहे मग आयुष्य पण माहिती त्याच्यावर प्रेम आहे.
हा
आणि तू लग्न करणार आहे का त्याच्या बरं?
आता बोल आता बोल.
लग्नाचं नव्हतं ठरलं काहीच.
साहेब
मी करणार आहे साहेब, मी करणार आहे.
आ
तिला विचारा, तिचा हा म्हणली तर ठीक आहे साहेब.
करणार आहे का नाही?
हा काय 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 हा म्हण नाही तर मग मला आत टाकेन तो.
अरे पण कसं लगेच असं तुझं समोर.
उद्या करू, परवा करू, दोन वर्षांनी करू, पण करू लग्न. हा
लेडीज हलवादार
साहेब
हा
हा
माझं पण प्रेम आहे आणि त्याचं पण प्रेम आहे, आणि आम्ही दोघं का नाही लग्न करणार आहे.
हा
करणार आहे ना?
आणि आत आतमध्ये आम्हीच दोघं होतो साहेब, कुणाला सांगू,
हा करणार आहे मी लग्न.
नक्की ना?
आम्हीच दोघं होतो.
ए बा, ग्रामपंचायतीत यायचं, लेखी द्यायचं, लेखी मला.
ए हा
हा
ग्रामपंचायत मध्ये
हा आम्ही दोघ जण लग्न करणार आहे.
हा हा क- क- सांगतो.
काय ठीक आहे.
हा हा घुसन लागन लागन.
हा चालतंय. लबा
ही ए विचारा साहेब, साहेब तिला सांगा लग्न
जाऊ.
आणि परत असं उसाने यायचं नाही, लफडी करायची नाही.
करायचं, तिला सांगा.
लग्न करून काय करायचं ते काशी करा.
नाही करतो ना लग्न, करतो आम्ही साहेब.
हा साहेब लग्न
येऊ का?
हा या या साहेब, ठीक आहे साहेब.
लग्नच करतो साहेब.
दंडगुळे साहेब खरंच लग्न करणार तू आता माझ्या संग पण.
आता करावंच लागल, खरंच नव्हतं ना कुणी आत.
अगं मग काय करतो ग तू ह्या आई शपथ माझ्या शपथ.
ओ माझं. हा चला आता जाऊ लग्न करू.
मी काय म्हणते, नाही आता ग्रामपंचायत जाऊ लिखी देऊ ना ते साहेब दांडका घालीन.
हो ना परत.
लग्न लगीन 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 लगीन. ए.